इस्कॉन मधुबन छत्रपती संभाजीनगर मध्ये हर्ष उल्हासात व विविध उपक्रमामार्फत साजरी झाली श्रीकृष्ण जन्माष्टमी. हजारो भाविकांनी घेतला श्री राधाकृष्ण दर्शन, पंचामृत आणि अभिषेक महाप्रसादाचा लाभ. इस्कॉन मधुबन अदालत रोड येथे यावर्षी श्रीकृष्ण जन्माष्टमीमध्ये विशेष म्हणजे फक्त प्राकृतिक फुलांची सुंदर सजावट, मान्यवर आणि भक्तांच्या हस्ते श्रीकृष्णांच्या मूर्तीचा पंचामृत आणि अभिषेक, सोबत अतिशय श्रवणी असे हरे कृष्ण हरे राम जय कन्हैया लाल की असे अखंड पारंपरिक तालवाद्यांचं भजन कीर्तन व नृत्य गुरु श्रीमती केतकी नेवपूरकर यांच्या मार्गदर्शनाखाली ध्यास परफॉर्मिंग आर्ट्सच्या विद्यार्थिनींमार्फत कृष्ण लीलेवर आधारित सुंदर नाटिका सादर झाली. त्यासोबतच मधुप्रिया पोटभरे व काय जयंती खंडेलवाल यांनी श्रीकृष्ण लीलेवर आधारित सुंदर नृत्य नाटिका सादर केली. महाविद्यालयीन विद्यार्थी व नवतरुणांनी श्रीकृष्ण भक्तीचे महत्त्व प्रस्तुत करणारी सुंदर नाटिका मुन्नाभाई चले मधुबन अशी सादर केली. उपस्थित सर्व भाविक हा मिश्किल पण अत्यंत महत्वाचं उद्बोधन करणारी नाटिका बघून खळखळून हसले. छोट्या बाल गोपाळांनी देखील श्रीकृष्ण लीलेवर आधारित विविध नृत्य आणि छोट्या नाटिका डॉक्टर रेवती कटारे, श्रीमती वैष्णवी खंडेलवाल, श्रीमती देबनाथ, श्रीमती नितीक्षा राठोड यांच्या मार्गदर्शनाखाली सादर केल्या. त्यानंतर बरोबर 12च्या ठोक्याला भगवंताची आरती व हाती घोडा पालखी जय कन्हैया लालकी या भजनामध्ये हजारो भक्त तल्लीन होऊन फुगडी पावली खेळण्यात भक्तिमय वातावरणात तल्लीन होऊन गेली. माता भगिनी बांधवांनी घरातून बनवलेली 251 भोग भगवान श्रीकृष्णाला अर्पण करण्यात आली, मग प्रसाद म्हणून वितरित झाली. यावेळी विविध वयोगटातील नागरिकांनी विविध विषय व वेगवेगळ्या वयोगटातील नागरिकांनी मार्गदर्शन करणारी स्टॉल्स विशेष आकर्षक होती. यामध्ये मोबाईलच्या अतिवापर व गैरवापर बाबत जनजागृती करणारा स्टॉल, जेथे शेकडो पालकांनी याबाबत माहिती जाणून घेतली व स्वयंस्फूर्तीने सावध व कमी मोबाईल वापर बाबत स्वयंघोषणा देखील केली. हरिनाम जप, लहानग्यांसाठी श्लोक व रामायण महाभारत यावरील कथा सांगणारा गोपाल फन स्कूल स्टॉल, विविध पारंपरिक खेळ यांची अनुभूती लहानग्यांना देणारा स्टॉल, धार्मिक व योग्य जीवन पद्धती उद्बोधन करणारी पुस्तके व भक्तीमध्ये लागणारे विविध सामग्रीचे स्टॉल देखील मोठ्या संख्येने होते. हा अभिषेक व कार्यक्रमांमध्ये विशेष उपस्थिती चंद्रकांत खैरे माजी खासदार, श्री अंबादास दानवे विरोधी पक्षनेता, श्री वीरेंद्रजी मिश्रा विशेष पोलीस महानिरीक्षक, श्री अतुलकर पोलीस उपायुक्त, श्री CP Tripathi Bajaj auto, विविध मान्यवरांची उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी श्री जीवदया प्रभू, डॉक्टर रमेश लड्ढा, श्री विनोद बगडिया, श्री योगेश राठी, संदीप लोखंडे, डॉक्टर विकास रहाणे, डॉक्टर संतोष मद्रेवार, श्री विनोद खैरनार, श्री पगारे, श्री कैलास खंडेलवाल, श्रीमती कल्पना बगडिया, श्रीमती मीना पोटभरे यांच्यासह शेकडो स्वयंसेवकांनी प्रयत्न केले.